दी आर्ट ऑफ लिव्हिंग सोलापूरतर्फे श्री श्री रविशंकर गुरुदेवांच्या अवतरणा दिनानिमित्त डॉक्टर एडगेवार रक्तपेढी संस्था सोलापूर यांच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून राजन माने, PSI, उपायुक्त MIDC, Purnachandrarao, सौ नीता राव आदी उपस्थित होते. दीपप्रज्वलन पोलीस उपायुक्त राजन माने, श्री पूर्णचंद्रराव, सौ नीता राव, पेंटप्पा गड्डम, मीना खमितकर, डॉक्टर अंबादास गाजुल यांच्याकडून करण्यात आले. तसेच श्री रमेश व अशोक दुस्सा मालक यावेळी उपस्थित होते. प्रमुख मान्यवरांनी संस्थेची माहिती, सेवा याविषयी मनोगत व्यक्त केले. सौ लक्ष्मी बिल्ला यांनी आभार प्रदर्शन केले. यासाठी नारायण कोंकत्ती, लक्ष्मी बिल्ला, व्यंकटेश भंडारी, मीना खमितकर, लता लता कंदी, नरेश अन्नम, पुष्पलता तलकोकुल, तुलसीदास तलकोकुल, शिवानंद सुतार, केदार बोरामणी, ललिता बोरामणी, अनिल बोडा, अंबादास इरकल, कुमार नक्का, निरंजन मोरा, मीनाक्षी मोरा, श्रीनिवास कोंडा, मीनाक्षी गुंजेटी, बालाजी वल्लाल, उमा भंडारी, शिवाजी आवार, शारदा अन्नम आदींचे सहकार्य लाभले. तसेच रमेश कृष्णारी दुस्सा व अशोक कृष्णारी दुस्सा यांचेही अनमोल योगदान लाभले.
गुरुचरणकमलेभ्यो नमः. पुष्पं समर्पयामि श्री गुरुचरणकमलेभ्यो.
जय.